अजितदादांना 70,000 कोटीचा घोटाळा हे करण्यासाठी सगळा पक्ष फोडला. विस्थापित मराठ्यात यायला मराठा म्हणून आरक्षण द्या, विस्थापित मराठ्याला कुणबी म्हणून आरक्षण द्या. आम्हाला अजिबात नाही पाहिजे. यायच्या चॉकलेट बस झाल्या आम्हाला. तिथून जरी आम्ही वापस आलो तर आम्ही पुढच्या निवडणुकात एका एका गावातून कमीत कमी 50-50 फॉर्म भरणार खासदारकीला आणि विधानसभेला.
आवाज येत नाही यांना. याचा प्रश्न आहे आम्हाला मुख्यमंत्र्याला, अख्ख्या मंत्रिमंडळाला.
अजितदादांना 70,000 कोटीचा घोटाळा हे करण्यासाठी सगळा पक्ष फोडला आणि दुसऱ्या पक्षात यायला सगळं जमतंय. 70,000 रुपये कोटी लपविण्यासाठी यांनी पक्ष बदलले.
पक्ष बदलले.
हे प्रस्थापित मराठ्याच्या विरोधात विस्थापित मराठ्याचा लढा आहे आणि आम्ही ते जिंकूच. आम्ही स्वतःचा जीव गेला तर हरकत नाही, पण आम्ही जिंकणार. हे सगळे आमदार खासदार आणि
6 महिने जरी मुंबईला राहावं लागलं, तितका किराणा हे भरून आम्ही आता पूर्ण तयारीने आरक्षण घेण्यासाठी चाललो.
यांची जी कोंडी यांनी जर वर्षभर बी जर आम्हाला आरक्षण नाही दिलं, आमची राहण्याची तयारी आहे. आणि तिथून जरी आम्ही वापस आलो तर आम्ही पुढच्या निवडणुकात एका एका गावातून कमीत कमी 50-50 फॉर्म भरणार खासदारकीला आणि विधानसभेला.
आपण आता ऐकलं असेल, हा मित्र बोलताना एक शब्द बोलून गेला, हा लढा प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधातला विस्थापित मराठ्यांचा लढा आहे.
हा, राईट.
याच्याविषयी आम्हाला परत सांग, अजून स्पष्टपणे सांग, नेमकं काय म्हणायचं तुला?
मला एवढंच म्हणायचं, जी कारखानदारी आहे, जे कोणी कंपन्यावाले आहेत, जे कोणी दूध संघाचे मोठमोठाले अध्यक्ष आहेत, जे इतर ओबीसी नेते म्हणतात की याचे कारखाने आहेत, याचे संस्था आहेत, हे आमचं काहीही नाही आणि हे आमचे कोणीच नाहीत.
हे गरजवंत मराठ्यांचा आहे.
यायलाच जे प्रस्थापित मराठे आहेत यायला मराठा म्हणून आरक्षण द्या, विस्थापित मराठ्याला कुणबी म्हणून आरक्षण द्या. आम्हाला अजिबात नाही पाहिजे. यायच्या चॉकलेट बस झाल्या आम्हाला आताच्या आता आणि हेच कुणबीतलं प्रमाणपत्र पाहिजे. अजिबात मराठा म्हणून आरक्षण पाहिजे नाही.
ओके,
आम्ही जीव गेला तरी हरकत नाही.
जीव गेला तरी बेहतर, मात्र आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय.